चिमूर ही क्रांतीभूमी म्हणून चिमूरची ओळख आहे. ही भूमी संतांची भूमी आहे. मात्र चिमूरमध्ये आजची परिस्थिती ही अतिशय वाईट आहे. चिमूर तालुक्यात आरोग्य प्रणाली ही खोळंबली असून एकही सेवार्थ अँब्युलन्स नाही. माजी आमदार, विद्यमान आमदार यांचे फोटो व नाव असलेल्या अँब्युलन्स खासगी दराने रुग्णांकडून पैसे घेतात. त्यामुळे सामान्य माणसांनी आशा करायची कुणाकडे असा प्रश्न उपस्थित झालाय. 10 वर्ष खासदार असलेले भाजपाचे अशोक नेते यांनी देखील चिमूर विद्यमान क्षेत्रात आरोग्य सेवेकडे दुर्लक्ष केले होते, म्हणून आज ही परिस्थिती निर्माण झाली आहे. अँब्युलन्सवर नाव व फोटो असल्यामुळे नेत्यांचा लोकसभा विधानसभेसाठी जोरात प्रचार होताना दिसून येतात. पण याचा सविस्तर आढावा घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघे यांनी चिमूर विधानसभा क्षेत्राचे समन्वयक डॉक्टर सतीश वारजूरकर यांच्याशी बातचीत केली आहे, पाहूया.
महत्त्वाचा भाऊ, आरोग्यसेवा जर म्हणलं, चिमूर तालुक्यामध्ये आरोग्यसेवा जर म्हणलं तर अतिशय म्हणजे अतिशय विचित्र पद्धतीत खुमळली आहे आरोग्यसेवा. आपण जर म्हटलं तर एक ॲम्ब्युलन्स मिळत नाही. आपण सेवार्थ ॲम्ब्युलन्स एकही नाही म्हणायला हरकत नाही. डबल डबल टिबल टिबल पैसे आकारतात, यावर कुठल्याच अधिकाराचा बचत नाही. वेळेवर डॉक्टर राहत नाही त्या ठिकाणी. आरोग्यसेवेचा विषय अतिशय गंभीर आहे.
आरोग्य सेवेकडे लक्ष देणे ही काळाची गरज आहे. आरोग्य आणि शिक्षण हे गोरगरीब जनतेला आपण मोफत जे देतो हे मोफत चांगल्या पद्धतीने दिलं पाहिजे. परंतु आपल्या मतदारसंघाची परिस्थिती अशी आहे की या सर्व गोष्टीवर आमदारांना वेळच नाही. मला सांगा, प्राथमिक शिक्षक नाही. आज जवळपास म्हणजे अनेक गावातून फोन येतात की आमच्या गावात एकच शिक्षक आहे. काही गावामध्ये 2 होते त्याच्यातला एक काढून घेतला, काही गावामध्ये 7 होते त्याच्यातले 4 काढून घेतले आणि कशातरी जिल्हा परिषदच्या शाळा चालवायचं, ही परिस्थिती आपल्या चिमूर विधानसभेमध्ये आहे. तसंच प्राथमिक आरोग्य केंद्र आणि चिमूरच्या RHच्या दवाखान्यामध्ये कितीतरी पदं भरलेली नाही, कितीतरी आरोग्य सेवक नाही, नर्सेस नाही, अनेक गोष्टी नाही आहेत. त्याचा जर विचार केला तर माझी आत्ताच या 1-2 दिवसाअगोदर बातमी लागली की प्राथमिक आरोग्य केंद्रामधील पदं आपण भरावे. कारण काय, अरे 3 नर्सा राहते, गर्दी 10 नर्साची राहते, 2 डॉक्टर राहते, 5 डॉक्टर असले पाहिजे आणि 5 डॉक्टरची सेवा किती लवकर होईल. म्हणजे एक पेशंटला 3-3 तास 4-4 तास त्या सरकारी दवाखान्यामध्ये बसावं लागते. त्याचं कारण काय, तर तिथं पदभरती नाही. आणि पदभरती जर झाली तर नक्कीच तुम्हाला सांगतो की आरोग्यसेवा चांगली होऊ शकते. परंतु शाळेला शिक्षक नाही, पदभरती नाही, ग्रामसेवक नाही, तलाठी नाही, पंचायत समितीचे सारे अर्धे कर्मचारी कमी आहेत. ह्या सर्व गोष्टी पाहता तर सर्वसामान्य जनतेला ह्या गोष्टीचा त्रास होणार आहे. मग पदं भरली पाहिजे, याच्यासाठी कधीही लक्ष आमदार साहेबांनी दिलेलं नाही. आरोग्य सेवेचा जो मुद्दा आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आरोग्य सेवेचा मुद्दा मी चांगला सांभाळू शकतो. त्याचं कारण सांगतो की कुठली औषध आपल्या दवाखान्यात असली पाहिजे आणि ती औषध जी महाग औषध आहे ही औषध शासनाकडे येण्याची तरतूद आहे.
ती औषधी आली पाहिजे, ती औषधं आमच्या ग्रामीण भागातील दवाखान्यात असली पाहिजे. आमच्या गरिबाला 500-1000 रुपयाचा इंजेक्शन घ्यायची वेळ आली नाही पाहिजे. तुम्ही शंकरपूरच्या दवाखान्यात बघा किंवा चिमूर तालुक्यातल्या प्राथमिक आरोग्य केंद्रातलं बघा. चिमूर म्हणजे मी जिल्हा परिषदशी रिलेटेड बोलतो, माझा संबंध जिल्हा परिषदशी येतो, मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून एवढं काम केल्यानंतर, पण सिव्हिल सर्जनकडे माझा पाहिजे तेवढा संबंध येत नाही. काही महत्त्वाची कामं असले तरच करतो. तर सिव्हिल सर्जनच्या under RH rural hospital civil सर्जनच्या under येतात. तुम्ही मोठा दवाखाना बांधलो म्हणता, 100 बेडचा बांधलो म्हणता, BC मध्ये 70 बेडचा बांधलो म्हणता, हे सर्व करतो म्हणता तुम्ही, परंतु नानोरीचा दवाखान्याचा 8 दिवसाअगोदर उद्घाटन केला, गदगावच्या उपकेंद्राच्या दवाखान्याचा तुम्ही उद्घाटन केला, मिंझरीच्या दवाखान्याचा तुम्ही 8 दिवसाअगोदर उद्घाटन केला, परंतु कर्मचारी एकही नाही. जर कर्मचारी नसेल तर त्याचा अर्थ काय? ह्या बिल्डिंगा बांधण्यासाठी तुम्ही ठेकेदारी करासाठी एवढाच उपक्रम तुमचा होता. आणि जे तुम्ही आरोग्य सेवेवर दुर्लक्ष केलेलं आहे, फक्त बिल्डिंगा बांधल्या, ठेकेदारी केली, म्हणजे एकमेव उद्देश तुम्ही प्रत्येक गोष्टीतून पाहाल तर फक्त ठेकेदारीसाठी इमारती मंजूर केल्या, परंतु त्या ठिकाणी अजूनही डॉक्टर आला नाही. ज्या दिवशी डॉक्टर येईल त्या दिवशी खऱ्या अर्थानं त्या बिल्डिंगचा उद्घाटन व्हायला पाहिजे होता. आज उद्घाटन रिबीन कापली, परंतु तीनही दवाखान्यात अजूनही कोणताच डॉक्टर नाही, कोणती नर्स नाही. तर ही परिस्थिती जिल्ह्यामध्ये आपल्या चिमूर विधानसभेवर अतिशय गंभीर परिस्थिती आहे. आणि या गोष्टीवर आमदार साहेबांनी कुठले, हा सुद्धा आमदारांचा महत्त्वाचा घटक आहे की कर्मचारी 100% आपल्या विधानसभा क्षेत्रात असले पाहिजे आणि कर्मचाऱ्यांनी आपल्या जनतेची सेवा केली पाहिजे.
नक्कीच बिल्डिंग तयार आहेत, मात्र डॉक्टर नाही, नर्सेस नाही, तर त्यामुळं सामान्य माणसाला, नागरिकाचा का फायदा? आणि जर तिथं कर्मचारी असले तर सगळ्या जनतेला फायदा होईल आणि कर्मचारी यायला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका आपल्यासोबत सविस्तर बोलण्यासाठी होते चिमूर विधानसभा क्षेत्राचे समन्वयक डॉक्टर सतीश भाऊ वारजूरकर. धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. कॅमेरामॅन संकेत ठाकरेसह प्रवीण वाघे, star maharashtra news, चिमूर, चंद्रपूर.